एक सर्वसामान्य घरामध्ये एक पोरग जन्माला आलं. लहानपणापासूनच हे पोरग फुले, शाहू, आंबेडकर वाचायला लागलं. थोडं थोडं पोरग मोठं होत गेलं आणि त्याला वाटलं की आता प्रबोधनाच्या क्षेत्रामध्ये आपण आलं पाहिजे, म्हणून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं जायचं, बाबासाहेब सांगायला लागलं. पोरग 11वीला गेलं, 12वीला गेलं, थोडं थोडं मोठं होत गेलं. पोरं फुले, शाहू, आंबेडकर अशा महापुरुषांबद्दल बोलायला लागलं, महापुरुषांचे विचार सांगायला लागलं. त्याच्या गावामध्ये ते बोलत असताना लोकांना आवडायला लागलं. पुढे ते पोरग तालुक्यात बोलायला लागलं, तालुक्यात खूप चांगला प्रतिसाद भेटला. पुढे जाऊन ते पोरग जिल्ह्यामध्ये बोलायला लागलं, जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद भेटला. आणि मग पोरानं ठरवलं, आता माघार घ्यायची नाही, आता माघार घ्यायची नाही, आता आपण बोलत राहायचं. पोरग जिल्ह्यातून महाराष्ट्र लेवलला बोलायला लागलं आणि महाराष्ट्र लेवलला बोलत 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 असताना एक त्याचा सहकारी मित्र त्याला म्हणाला, अरे एवढं चांगलं बोलतोयस तू, मग राजकारणात का जात नाहीस? अरे जा ना, राजकारणात जा ना. आणि त्याच्या डोक्यामध्ये ठिणगी पेटली, राजकारणात जा, अरे बोलता तर येतंय, भाषण कला आपल्याला येते, बोलता येतंय, महापुरुष मांडता येतात, आवाजातला चढउतार आपल्याला जमतोय, शब्दफेक जमत्या, चारोळ्या जमत्या, सगळं जमते, मग आपण का मागं राहायचं? ते पोरगं उठतं, एका राजकीय पक्षाच्या प्रमुखाला भेटतं, म्हणतं साहेब मला तुमच्या पक्षामध्ये घ्या, तुमच्या पक्षामध्ये घेतल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी प्रचारासाठी मदत करीन. पक्षालाही गरज असते, कोणीतरी बोलणार पाहिजे, म्हणून पक्ष सुद्धा त्या पोराला घेतो. पोरग आमदारकीच्या निवडणुका येतात, पोरग आमदारकीच्या निवडणुकीमध्ये बोलायला लागतं आणि बोलताना समोर जे वेळेस प्रेक्षक असतात ते टाळ्या वाजवायला लागतात, त्याच्या भाषणाला तुफान गर्दी व्हायला लागते. एवढंच काय, ते पोरग ज्या ज्या तालुक्यामध्ये बोलायला लागतं त्यावेळेस ते येणार आहेत म्हणून थवेच्या थवे यायला लागतात. पुढे जाऊन परिस्थिती अशी निर्माण होते की त्याच्या शब्दामुळं, त्याच्या बोलण्यामुळं, त्याच्या प्रभावामुळं कित्येक सीटा आमदारकीच्या निवडून येतात आणि पुढे जाऊन त्याच पोराला त्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य बनवलं जातं. त्या पोराचं नाव म्हणजे amol mitkari. तर ते आज आपल्या समोर उभा आहे. मला त्यांच्या पक्षाचं विचारधारेचं काहीच बोलायचं नाहीये, मला त्यांच्या बाजूने सुद्धा बोलायचं नाहीये आणि विरोधात सुद्धा बोलायचं नाहीये. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाहीये. पण उदाहरण का सांगतोय, एका भाषण कले आल्यामुळे एक सर्वसामान्य घरातील पोरगा आमदार होतोय. आमदार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. असं म्हटलं जातं, आमदार होण्यासाठी तुमच्याकडं भरपूर जमीन लागते, त्या जमिनी विकाव्या लागतात, भरपूर पैसा लागतो, पैसा ओतावा लागतो. amol mitkari कुठं पैसा ओतलाय? amol mitkari कुठं मतदार मागायला गेले? विधान परिषदेवरती घेतलंच ना, कशाच्या बळावरती घेतलं? भाषण कलेच्या बळावरती. अनेक जण म्हणतात मला आत्ता राजकारणात आहे मी, पण मला आता लगेच भाषण कला शिकायची नाहीये, मी अजून 4-5 वर्षांनी शिकेल. मला तुम्हाला विचारायचंय, अजून 4-5 वर्षांनी तुमच्या सोबतची जी माणसं आहेत ती जर शिकत असतील तर तुमच्या बरोबर येणार नाही. अहो काल परवाची जी पोरं आहेत ती खूप छान बोलतात, ते तुम्हाला स्पर्धा देणार नाहीत.
जेवढ्या लवकर तुम्ही सुरुवात कराल, आज मी तुमच्या समोर एवढं बऱ्यापैकी बोलतोय, हे असं शक्य झालं का हो? मी 2011 पासून बोलतोय साहेब, 2011 पासून, आज 2025 चालू आहे, 2025 चालू आहे. हे सहज नाही जमत ना. तेव्हा जर सुरुवात केली नसती, मी म्हटलो असतो की 2 महिने अगोदर सुरुवात करतो, मी बोलू शकलो असतो. तेवढा माझ्याकडे कॉन्फिडन्स आहे ना, भले 4 लोक असू द्यात, पण तुम्हाला त्या ताकदीनं सांगायची ताकद माझ्याकडे आहे ना. जर वळसे पाटील साहेब एखाद्या कार्यक्रमात असतील, समाजाचा कार्यक्रम असेल आणि लोक 1000 असतील तरी मी बोलू शकतो, आणि लोक 4 असतील तरी मी बोलू शकतो. का बोलू शकतो? कुठंतरी सुरुवात केली ना, कुठंतरी सुरुवात करणं महत्वाचं आहे. आपल्याला सुषमा अंधारे माहित आहे, एक सर्वसामान्य घरातील पोरगी आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावी काम करते. मला कोणत्याही पक्षाची बाजू घ्यायची नाहीये, मला एवढंच सांगायचं की भाषण कलेच्या माध्यमातून शिवसेनेसारख्या पक्षामध्ये उपनेता होणं ही सगळ्यात मोठं पद आहे. एक सर्वसामान्य घरातील पोरगी उपनेत्यापर्यंत जाते. आणि पुढे जाऊन सांगतो, जर शिवसेनेची जर सत्ता आली ना ठाकरे गटाची, तर तुम्हाला सांगतो सुषमा अंधारे ह्या मंत्री असतील, मंत्री. कारण त्या राजकीय पक्षाच्या ज्या आहेत तिथं सभा करतात, माणसांच्या लोकांची मन वळवण्याचं काम करतात आणि मतदान आपल्याकडे कसं येईल, लोक आपल्या पक्षामध्ये कसे खेचले जातील याच्याकडे काम करतात. म्हणूनच संधी कोणाला भेटते हो, कोणताही राजकीय पक्ष असू द्या, उगाच संधी द्यायला मोकळा नाही. त्याचा जर फायदा होत असेल तरच तो तुम्हाला मोठं करणार, नाहीतर तो तुम्हाला मोठं करणार नाही. इथपर्यंत ॲग्री आहात की काय चुकीचं वाटतंय? हा.